नमस्कार मित्रांनो, आज परीक्षण स्वतःच्याच पुस्तकाचे कळत नकळतचे. हे माझे दुसरे पुस्तक. दोन हजार तेरा साली दिलीपराज प्रकाशन पुणे यांनी हे प्रकाशित केले. पुस्तकाचं वैशिष्ट्य असं की एक वर्षापूर्वीच एक ना धड पुस्तक आलं होतं, साहित्य पुरस्कार मिळाले, आत्मविश्वास वाढत होता, उत्साहही दांडगा होता आणि डोक्यात अनेक कथा होत्या. खरं सांगितलं तर या देखील अनुभव कथाच म्हणता येते. या पुस्तकाची प्रस्तावना माझे ज्येष्ठ साहित्यिक मित्र मधुभाई म्हणजे मधु मंगेश कर्णिक यांनी दिली. कोकण तिसरं मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन आम्ही अलिबाग येथे केलं होतं. तेव्हापासूनची ही दोस्ती, स्नेहसंबंध, आदरभाव तो सर्व या प्रस्तावनेत उतरलाय. मनोगत अर्थातच लेखक म्हणून माझं आहे. आज या पुस्तकाचं परीक्षण करताना हे मनोगत वाचणं सुद्धा महत्वाचं आहे. बारा वर्षांनी ते वाचतोय. कदाचित पुस्तकाचा गाभा आणि गांभीर्य दोन्ही तुम्हाला यामुळे लक्षात येईल. मनोगतात लेखक असं म्हणतोय, माझे आयुष्य बहारदार झाले कारण आपण माझ्या आयुष्यात आलात कळत नकळत. मी एकटा चालत होतो मुसाफिरासारखा, आपण माझ्यावर कृपाछत्र धरलेत कळत नकळत. कळत नकळत घटना घडत असतात, आपण त्यांना सामोरे जात असतो. कळत नकळत व्यक्ती भेटतात, आपल्या उभ्या जीवनावरच छाप पाडून जातात. कळत नकळत आपण अनेक घटनांशी जोडले जातो, त्या मनावर खोलवर रुजल्या जातात. कधीतरी त्याचं छानसं रोपटं बनतं, तेच हे कळत नकळत. माझे पहिलेच पुस्तक अचानकपणे आपल्या हाती आले. पुस्तकाचे नाव होते एक ना धड. या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा माझ्या पन्नासाव्या जन्मदिनी झाला. मी हे पुस्तक अर्पण केले त्या माऊलीच्या सभागृहामध्ये सव्वीस ऑगस्ट वीस बारा रोजी एका दिमाखदार सोहळ्यात ते दिलीपराज प्रकाशनातर्फे वाचकांच्या हाती आले. डॉक्टर मनोहर जोशी, खासदार अनंत गीते व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत तो अविस्मरणीय सोहळा पार पडला. एक ना धड या केवळ तीन शब्दात मी माझे व्यक्तिमत्व उभे करण्याचा प्रयत्न केला. तो यशस्वीही झाला. वाचकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. त्यामुळे आपण लिहिलेले वाचकांना आवडते असा गोड गैरसमज माझा झाला आणि त्यातूनच कळत नकळतची बीजे रोवली गेली.
ही एका सामान्याची मुसाफिरी म्हटली तर काल्पनिक, पण वस्तुस्थितीहून जास्त भेदक, कारण ही पात्रे कुठेही सहज सापडणारी, आक्रोश करणारी, पण मनातल्या मनात. त्यांच्या मुठी आवळ्याच्या वाटतात, पण मनगटातल्या ताकदीचा अंदाजच येत नाही. यातील सूत्रधार सुद्धा माझ्यासारखा सामान्य, उतावीळ, पण जिवंत मनाचा, चार चौघात वावरणारा, चार चौघासारखाच खूप महत्वाकांक्षी नाही, खरं तर आरंभशूर, भिडस्त, मुखदुर्बळ, ऐनवेळी शेपूट घालणारा. त्याला काही व्यक्ती भेटल्या, त्यांच्याबद्दल तो तुम्हाला खाजगीत सांगतोय. हे सर्व काल्पनिक समजून आपण त्याचे मनन करावे. काही वेगळे वाटले तर पत्र पाठवावे, काही साम्य वाटले तर तो योगायोग समजावा, कारण हे पुस्तकही योगायोगाचाच एक भाग आहे. दिलीपराज प्रकाशनच्या साऱ्या कुटुंबाचा सहभाग आहेच. निलेश जाधव सारख्या गुणी कलाकारांच्या कुंचल्यातून अनेक व्यक्तिचित्रे साकारली. एका वर्षात पहिल्या पुस्तकाची दुसरी आवृत्ती आणि त्यापाठोपाठ दुसरे पुस्तक, ही उठाठेव केवळ आपल्यामुळेच शक्य झाली. इंटरनेटच्या माध्यमांची प्रभावी वापर या पुस्तकात अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचत आहे. यातील माणसे, घटना तुमच्यातीलच. हे पुस्तक तुमच्या निवांतपणाच्या क्षणासाठी. मित्रांनो, हे मनोगत साधारण बारा वर्षापूर्वीच. आज त्यानंतर पुलाखालून बरंच पाणी वाहून गेले. आज पंधरावं पुस्तक प्रकाशित झाले. लेखन दर्जा सुधारतोय की नाही मला माहिती नाही. साहित्य सेवा माझ्या हातून घडते की नाही हे सुद्धा मला माहिती नाही. पण अविरत काहीतरी लिहिलं पाहिजे ही उर्मी आजही मनात आहे. आपण लिहिलेलं लोक वाचतात, समजून घेतात, हे देखील महत्वाचं आहे. कथाकथनापासून, कथा लिखणापासून सुरू झालेला हा प्रवास आता कादंबरीपर्यंत येऊन ठेपलाय. कादंबरीमध्ये सुद्धा विविध विषय मी हाताळले आणि आज गुपित सांगू, ही माझी जी काही पहिली दोन तीन पुस्तकं आहेत त्यातील कथा, या कथेवरनं सुद्धा प्रत्येक कथेची एक वेगळी कादंबरी होऊ शकते. एवढं कथानक ते डोक्यात आहे, फुलू शकतं, समाज मन त्याच्यातून डोकवू शकतं, लोकांना ते आवडू शकतं, अशी उर्मी आजही आत्मविश्वासाने मनी बाळगून आहे. या पुस्तकाची सुरुवात बाळासाहेब या कथेपासून होते. त्या सगळ्या वृद्ध आठवणी आहेत. थोडा शिवसेनेचा इतिहास आहे. मी समजून घेतलेली शिवसेना आहे. मला उमगलेले बाळासाहेब आहेत. बाळासाहेब एक वेगळंच व्यक्तिमत्व होतं. त्यांच्या मैफिलीत मी बसू शकलो हेच माझं नशीब. त्यांच्या पार्थिवाचं दर्शन घेऊन आल्यानंतर हा लेख लिहिला गेला होता.
बाळासाहेबांना अग्नी देताना ज्या भावना मनात होत्या त्या भावना या लेखात आल्या. तो लेख, ती कथा या पुस्तकातलं परमसीमा गाठते आणि पहिला क्रमांकही घेते. यानंतर प्राजक्ताची फुले हा कथेचा भाग आहे, लेख आहे. माझं बालपण, चौलचा गोडपणा, माधुर्य, निसर्ग सौंदर्य, खेडेगावातलं सुख, छोट्या छोट्या गोष्टीत मिळणारा आनंद, हे सगळं प्राजक्ताच्या फुलांमध्ये आलंय. त्यानंतर येते कथा ती अलिबागची गुहा. म्हणजे मी जसा मंडणगडून सुटीला चौल अलिबागमध्ये यायचो, नंतर नियतीने मला अलिबाग येथेच आणलं. वडिलांची बदली ठाणा येथे झाली होती, पण निवृत्ती जवळ आल्यामुळे स्वतःच्या गावाजवळ म्हणून ती बदली अलिबागला घेतली आणि आम्ही अलिबागकर झालो. या अलिबागच्या प्रेमात पडलो. त्यामुळे प्राजक्ताची फुले किंवा त्या आधीची काही लेख हे जरी मंडणगड आणि चौल या भागावर असले तरी अलिबागच्या गुहापासून सगळे अनुभव कथन येतात ते अलिबागशी निगडीत आहे. मग येते ते जे एस एम कॉलेज, माझं महाविद्यालय, त्यातल्या गमती जमती, त्यातल्या कथानकातून येतात. पुढे मग विजयादशमी आहे, पाडेकरी आहे, लक्ष्मीची पावले आहेत. पण पाडेकरीपासून येतो तो व्यक्तिचित्रण प्रवास. एकना धडमध्ये शापित शरद आपटे आणि नाम्याची साक्ष या ज्या कथा आल्या होत्या त्या व्यक्तिचित्रणात्मक होत्या. नेमक्या त्याच पावलावर पाऊल ठेवून या पुस्तकात सुद्धा एकूण चौतीस कथा आहेत आणि त्यातल्या बऱ्याचशा ह्या व्यक्तिचित्रणात्मक आहेत, आठवणीवर आधारित आहेत. आणि म्हणून पाडेकरी, चौलची नारळ सुपारांना गवसणी घालणारी पाडेकरी ही जात एक वेगळाच प्रकार आहे, तो अनुभवण्यास वाचण्यातच मजा आहे. सुशा काकू ही मात्र आमची करमरकर काकू. येथे निलेश जाधवचं विशेष कौतुक केलं पाहिजे की एवढ्या छोट्या कामासाठी सुद्धा तो स्वतः मोटरसायकल घेऊन करमरकरांचं ते वस्तू संग्रहालय बघायला आला. तिथल्या सुशा काकूंना त्यांनी बघितलं, रेखाचित्र काढलं, ते या पुस्तकात आहे. यातली सर्वच रेखाचित्र, स्मरणचित्र ही अफाट झालेली आहे. त्याच्या कलेला दाद ही तुम्ही आम्ही दिलीच पाहिजे. तात्या कर्वे म्हणून एक व्यक्तिमत्व होतं. आदिवासी मुलींना दत्तक घेऊन त्यांना संस्कृत शिकवण्याचा त्यांचा हातखंडा होता. ते व्यक्तिचित्रण आलंय. एक भांडखोर खंडवळकरीन म्हणून एक नाव लिहिलेलं आहे.
मंडणगडमधली एक अशीच स्त्री जिचं आयुष्य भांडणात गेलं आणि शेवटी ती शिवसमर्पित झाली, तिची कथा म्हणजे ही भांडखोर खरवडकरीण. मग शिवा बोरुड आहे, मांजरेकर आहेत. मांजरेकर हे अलिबाग तालुक्यातील नागावचे वकील, आडनाव मांजरेकर आणि मांजरींची खूप आवड. गावाने ओवाळून टाकलेल्या सगळ्या मांजरींना ते प्रेमाने पाळायचे, पोसायचे. त्यांची कथा इथे आलेली आहे. खपटी असाच एक सुंदर लेख झालेला आहे. चौलची खपटी म्हणजे नारळ, गूळ, वेलची आणि जायफळ याचं मिश्रण केलेली चिकी दाताला चिकटायची. पण त्या खपटीभोवती खूप आठवणी रेंगाळतात. त्या आठवणी तिथे वाचकांना समाधान घेऊन जातात. वाचक आपसुकच आपल्या लहानपणात गुंतून जातो. अनेक गोष्टी आहेत, पण भगवा यशवंत हा मी बघितलेला एक निस्वार्थी, सायकलवर संपूर्ण पक्षाचा प्रचार करणारा, ज्याला पक्षाने काहीच दिलं नाही, काहीच मिळालं नाही, अशा यशवंत नावाच्या कार्यकर्त्याची कथा आहे. तुमच्या डोळ्यात पाणी आणल्याशिवाय ती राहणार नाही. अंतयात्रा एक कथा यामध्ये खूप विनोदी झालेली आहे. अंतयात्रेतल्या गमती जमती, त्यात माझ्या एका मित्रांच्या सासऱ्यांचाही उल्लेख आहे. त्या अंतयात्रेमध्ये काय काय गमती जमती होतात, लोकांच्या अपेक्षा काय असतात, सगळं वाचण्यासारखं आहे. आणि शेवटचं कहाणी एकना धडची. एकना धड पुस्तकाच्या निमित्ताने माझ्या ज्या काही आठवणी होत्या त्या सुद्धा या पुस्तकात आल्या. तेच हे पुस्तक कळत न कळत. सुरुवातीच्या पुस्तकांवर प्रेम असणं आणि लेखकांनी त्याबद्दल भरभरून बोलणं खरंच अपेक्षित आहे. लोकांना पुस्तक का वाचावं हे समजावून सांगण्याचं ते साधन असतं. कळत नकळत एक नितांत सुंदर झालेलं पुस्तक आहे. माझं दुसरं पुस्तक असलं तरी यातून अनेक कादंबऱ्या निर्माण होऊ शकतात. इतका सुंदर ठेवा कथानक यामध्ये गुंतलेली आहे आणि प्रत्येक कथा वाचकांना गुंतवून टाकते, कनेक्ट करते, कारण ती त्यांच्या बालपणात त्यांना घेऊन जाते. तुमच्याही आठवणी असतात, कॉलेजच्या आठवणी असतात, व्यवसायातल्या आठवणी असतात, तुम्हाला भेटलेले व्यक्तिचित्रण असतात, व्यक्तिमत्व असतात, त्यांच्याबद्दल तुम्हालाही भरभरून बोलावं असं वाटतं.
लिखाणही तुम्ही खूप चांगलं करू शकता, पण ते कागदावर उतरणं खूप कठीण असतं. अनेक प्रावधानं समजावी लागतात. कोण काय बोलेल, कोणाचा काय दबाव होईल, आपल्या लिखाणाची समजूत गैरसमजूत काय होईल, कोणाच्या भावना दुखावल्या जातील का, या सगळ्या दबावाखाली तुम्ही त्या लिहू शकत नाही इतकंच. अन्यथा तुमच्याही मनात एक लेखक डोकावतच असतो. माझ्याही होता. फक्त मी ते डेअरिंग केलं, धीर केला आणि लिखाण केलं. ते छापून आणलं, लोकांना ते आवडलं. मराठीत लिहिलं गेलं जाणं अत्यंत महत्वाचं आहे. नवीन नवीन प्रयोग होणं महत्वाचं आहे. चांगल्या लेखकांची पुस्तकं वाचणं जेवढं महत्वाचं आहे, त्याही पेक्षा महत्वाचं स्वतःचे अनुभव आणि स्वतःच्या स्टाईलनी, स्वतःच्या आनंदासाठी आणि स्वतःच्या पद्धतीने लिहिणं जास्त महत्वाचं आहे. म्हणून नवीन लेखकांचं स्वागत आहे. कळत नकळत पासून अनेकांनी जर स्फूर्ती घेतली आणि असंच लिखाण चालू ठेवलं तर या लिखाणाचा उद्देश सफल होईल, एवढंच सांगतो. आपण हे दिलीपराज प्रकाशनचं पुस्तक अनेक माध्यमातून मिळवू शकता. समाज माध्यमावर ते उपलब्ध आहे. अमेझॉन, फ्लिपकार्टवर सुद्धा उपलब्ध होऊ शकतं. आपण आपल्या प्रतिक्रिया जरूर पाठवा. पुस्तक विकत घेऊनच वाचलं पाहिजे असं नाही. ई बुक मधून ते तुम्ही मिळवू शकता. सार्वजनिक वाचनालयात ती उपलब्ध असतात, तिथून मिळवू शकता. पण वाचणं महत्वाचं आहे. आणि त्याही पेक्षा जर तुम्हाला खरंच आवडलं तर त्यावर प्रतिक्रिया देणं, व्यक्त होणं हे सुद्धा त्याहीपेक्षा जास्त महत्वाचं आहे. व्यक्त व्हा, जे आवडलं त्याबद्दलही सांगा, जे आवडणार नाही ते सुद्धा सूचना वजा पत्र लिहून तुम्ही पाठवू शकता, कॉमेंट्स करू शकता, कारण त्यातूनच आम्हाला स्फूर्ती मिळते. मी कोणताही मोठा लेखक नाही. माझा अनुभव कथन, मी चालवलेले खून खटले, मी बघत असलेली सामाजिक परिस्थिती माझ्या लिखाणातून येत असते. पण म्हणूनच ती तुम्हाला तुमची कहाणी वाटते. आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.